मराठा आरक्षणासाठी बीड तालुक्यातील जरूड शिवारामध्ये एका बावीस वर्षीय युवकाने आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. गळफास घेऊन त्याने सदर आत्महत्या केली आहे. ही आत्महत्या आज गुरुवार दिनांक तेरा जून रोजी पहाटे पाच वाजण्याच्या दरम्यान केली आहे. या घटनेने परिसरामध्ये मोठी हळहळ व्यक्त केली जात आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावे अशी त्याची मागणी होती, म्हणून मराठा आरक्षणासाठी या तरुणाने बीड तालुक्यातील जरूड शिवारामध्ये जाऊन एका झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. सदरील तरुण हा बावीस वर्षीय होता. रामेश्वर कल्याण काकडे असे त्या मयत तरुणाचे नाव आहे.
मुलगा होता, खूप अभ्यास करायचा आणि अभ्यास करत असताना तो त्यांच्या मित्राबरोबरही चर्चा करायचा की आपल्याला नोकरी लागली पाहिजे. मार्क त्याला हो इतर ओबीसीपेक्षा जास्त मिळत, परंतु ओबीसी आरक्षण नसल्यामुळं, कुणबी आरक्षण नसल्यामुळं तो नोकरीला लागत नसेल, त्याच्यामुळं तो निराश झालेला होता. तो हमेशा ह्या मराठा आरक्षणच्या संदर्भात चर्चा करायचा आणि हे आरक्षण मिळालं तर आपण सहज लागू शकतो अशा प्रकारची त्याची खूप इच्छा होती, परंतु ते काही शक्य झालं नाही. आणि घरची परिस्थिती थोडीशी बिकट आहे त्यांची. दोन तीन एकर जमीन आहे, त्याचे वडील दुसऱ्याच्या जमिनी करतात आणि अशा परिस्थितीमध्ये सुद्धा तो शिक्षण घेत होता आणि त्याच्यामुळं या नोकरी न लागल्यामुळं अशा प्रकारची टोकाचं पाऊल त्यांनी उचललं.